नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 मे 2024 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 1050 क्विंटल, जास्तीत दर आहे 12,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,300 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती बघा, अकोला या ठिकाणी आवक आलेली 1700 क्विंटल, जास्तीत दर आहे 12,090 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल, जात आहे लालतूर. तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 2469 क्विंटल, जास्तीत दर आहे 12,000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,600 रुपये क्विंटल, जात आहे लालतूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी 71 क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे 11,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल, जात आहे लालतूर. तसेच पुढील बाजार समिती परतूर या ठिकाणी आवक आलेली 25 क्विंटल, जास्तीत दर आहे 10,926 रुपये क्विंटल.